न्यूज मराठी अरे पाहू दिशा सुहास बाबर यांचा मास्टर प्लॅन देवनगरमधून धडाकेबाज केली सुरुवात स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या विशेष प्रयत्नातून देवनगर येथे मान्य श्री बाळासाहेब ठाकरे स्मृती ग्रामपंचायत बांधणी योजना अंतर्गत भूमिपूजन समारंभ युवा नेते सुहास बाबर यांच्या हस्ते संपन्न झाला गावातील विविध विकास कामांचा शुभारंभ यावेळी झाला सुहास बाबर यांच्या मास्टर प्लॅनला देवनगरमधून धडाकेबाज सुरुवात झाली त्यांच्या विकास कामांचा रथ जोरदार धावू लागला आहे देवनगर येथील ग्रामपंचायत बांधणीसाठी एकवीस एक एक करन लाख एकोणतीस हजार नऊशे एक्क्याण्णव रुपये गावातील नळ पाणी पुरवठा जलजीवन मिशन सात लाख रुपये पंधरा योजनेअंतर्गत कॉन्क्रीट रस्ते करणं अकरा लाख रुपये जनसुविधा अंतर्गत रस्ते करणे चार लाख रुपये वेताळगुरु येथे सोयी सुविधा पुरवणा तीर्थक्षेत्र योजना क वर्ग चार लाख रुपये आदी कामांचा शुभारंभ झाला यावेळी सरपंच विशाल सुभाष पवार उपसरपंच सुधीर नारायण शेंडे माजी सरपंच बबुताई मनोहर जंगम सुरेश भाऊ निवृत्ती शेंडे रघुनाथ लक्ष्मण इंगळे तसेच सर्व ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ उपस्थित होते यावेळी या काय म्हटलंय सुहास बाबर व सरपंच विशाल पवार यांनी आज देवनगरमध्ये विविध विकास कामांचं उद्घाटन आणि काही कामांचं लोकार्पण या ठिकाणी आपण आज करतोय ग्रामपंचायतच्या इमारतीसाठी जवळपास साडे एकवीस लाख रुपये मातोश्री ठाकरे योजनेतून या ठिकाणी मंजूर झाले आहेत आणि ह्या सगळ्या गावांचा विकास झाला पाहिजे ह्या भूमिकेतून भाऊने गेले दहा वर्ष खूप प्रामाणिकपणे प्रयत्न केला होता अडचण सगळ्यात मोठी होती त्या टिंबूच्या पाण्याचे ते प्रश्न बऱ्यापैकी आता संपुष्टात आले येत्या काही दिवसामध्ये सावगा टप्प्याचं भूमिपूजनाचा कार्यक्रम आदरणीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोघांच्या शोभासे पार पडेल आणि एक वर्षाच्या आत त्या मतदारसंघातलं एकही गाव विका त्या पाण्यापासून वंचित राहणार नाही याची व्यवस्था जे स्वप्न सगळ्या सर्वांनी बघितलं होतं भाऊनी बघितलं होतं ते पूर्ण होते आता नैतिक जबाबदारी आपली अशी आहे की ह्या गावांचा भौतिक विकास झाला पाहिजे की गावं छोटी मोठी हा भेदभाव न करता सगळ्या गावांना न्याय मिळाला पाहिजे ह्या भूमिकेतून काम करण्याची जबाबदारी आम्ही सर्वजण या ठिकाणी बाहूंचे कार्यकर्ते असतील सगळे गावातले सहकारी असतील आमचे ग्रामस्थ असतील या सगळ्यांच्या माध्यमातून आपण चांगलं मतदारसंघ उभा करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय जवळपास पंच्याहत्तर लाख रुपयाचं कामाचं भूमिपूजन आणि लोकार्पण अस् आपण या ठिकाणी करतोय या काही दिवसामध्ये म्हणजे पंधरा वीस दिवसामध्ये वर्क ऑर्डर होण्याची शक्यता आहे आणि हॅममधून जे रस्ते मंजूर झालेत विटा लेंगरे असे आपल्या मतदारसंघातले एकशे बेचाळीस किलोमीटरचे रस्ते, जी रस्ते ते सात मीटरच्या रुंदीनं आणि कॉन्क्रीट करणारे रस्ते आपण काही दिवसामध्ये आता त्याचं काम चालू करतोय अजून साठ लाख रुपये बजेटमध्ये या गावाला मंजूर झालेत इथून गावातून गाडी जाणार बांबाडे रस्ता त्या ठिकाणी जो आहे त्या रस्त्यासाठी साठ लाख रुपये बजेटमध्ये मंजूर आहे निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये त्या सगळ्या गावांचा गा एक मास्टर प्लॅन बनवून त्या गावामध्ये अपेक्षित असलेलं सगळं काम करण्याची भूमिका आमच्या सर्वांची असेल आणि हा मतदारसंघ एका नव्या उंचीवर नेण्याचा आमचा निश्चितपणे ने मानस असेल अनिल भाऊ यांच्या माध्यमातून विशेष प्रयत्नातून आपल्या गावाला नवीन ग्रामपंचायत इमारत मिळालेली आहे ज्यासाठी आम्हाला विशेष असे सहकार्य बाबर यांच्यासाठी मिळाले त्याबद्दल त्यांचा आभारी आहे आणि इथून पुढे माध्यमातून गावचा विकास करण्याच्या जास्तीत जास्त प्रयत्न करू व त्यांच्या मार्गदर्शन गावचा विकास करू स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव विटा आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी स्टार न्यूज मराठी युट्यूब चॅनेल आता सबस्क्राईब करा